नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. चाळीस उस्मानाबाद म्हणजे धाराशिव लोकसभा मतदारसंघात एकूण सहा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यातील चार विधानसभा मतदारसंघ हे धाराशिव जिल्ह्यातील, तर बार्शी हा विधानसभा मतदारसंघ सोलापूर जिल्ह्यातील, तर औसा हा विधानसभा मतदारसंघ लातूर जिल्ह्यातील, असा सहा विधानसभाचा मतदार विधानसभा मतदारसंघाचा मिळून हा लोकसभा मतदारसंघ तयार झालेला आहे. एकूण या मतदारसंघात अकराशे चाळीस गावाचा समावेश आहे. अकराशे चाळीस गावामध्ये धाराशिव, कळंब, भूम, परांडा, बार्शी, तुळजापूर, नळदुर्ग, उमरगा आणि औसा अशा नगरपालिका, तर वाशी, लोहारा आणि कासारशिरसी या नगरपंचायती पण येतात. या अकराशे चाळीस गावात दोन हजार एकशे एकोणचाळीस मतदान केंद्र या मतदारसंघात असतील, तर एकूण जवळपास वीस लाखाच्या आसपास मतदार असतील. त्यातील तीन लाखाच्या जवळपास मतदार हे अठरा ते सव्वीस वयोगटातील असणार आहेत. त्यामुळं या मतदारसंघातील एकूण मतदारसंख्येच्या जवळपास वीस ते बावीस टक्के मतदार हे नवतरुण असे आहेत. त्यामुळं त्यांच्यावर पण या मतदारसंघातील जे प्रमुख दोन उमेदवार आहेत, म्हणजे महाविकास आघाडीचे ओमप्रकाश राजेनिंबाळकर आणि महायुतीच्या उमेदवार सौ अर्चना पाटील यां यांचा नि जय अप पराजयाचं पारडं कुठल्या बाजूनं फिरवाय फिरवायचं हे या नवतरुण मतदार मतदारांच्या पण हातात असणार आहे. या मतदारसंघात सात मेला सकाळी सातपासून सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदान होईल आणि त्यानंतर चार जूनला या मतदारसंघातील मतमोजणी पूर्ण होणार आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.